जयसिंगपूर येथील जे. जे. मगदूम अभियांत्रिकीमध्ये पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इलेक्ट्रिक मोटर व्हेकलचे डेप्युटी मॅनेजर, टाटा मोटर्सचे भगवान भोसले उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम होते. प्रमुख उपस्थितांमध्ये ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम होत्या. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत सादर करून व डॉक्टर जे. जे. मगदूम व डॉक्टर प्रभा जे. मगदूम यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून करण्यात आली. महाविद्यालयाच्या वार्षिक अहवालाचं वाचन प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी केलं. कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आव्हानं विशद करून सांगितली. महाविद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या समोर एक आदर्श निर्माण करण्यासाठी माजी विद्यार्थ्यास प्रमुख पाहुणा म्हणून बोलावणे, त्याचे यथोचित सत्कार करणे व शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा देण्याचं काम आपण आजपर्यंत करत आलो आहोत, असे उद्गार ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी अध्यक्षीय भाषणातून काढले. संस्थेला स्वायत्त संस्थेचा दर्जा मिळालाय. भगवान भोसले व यांच्यासारख्या देशविदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या महाविद्यालयाचा सिलेबस बनवू व एक आदर्श शिक्षण प्रणाली करण्याचं काम आपण करू, असं सांगण्यास ते विसरले नाहीत. आपलं बालपण व शैक्षणिक जीवन अतिशय कष्टमय गेलं, पण आपण जिद्द सोडली नाही, असं प्रमुख पाहुणे भगवान भोसले म्हणाले. जे. जे. मगदूममध्ये शिकत असताना हॉस्टेलवर राहण्याचा अनुभव त्यांनी आवर्जून सांगितला. शिक्षणात कायम प्रथम क्रमांकावर असणारा मी विद्यार्थी भारत फोर्जमध्ये करिअरची सुरुवात करून आज एवढ्या उच्च पदावरती काम करतोय. काम करत असताना रतन टाटा, सुधा मूर्ती यांना जवळून पाहता आलं व त्यांच्याशी हितगुज करता आलं. विद्यार्थी जीवनात संशोधन आणि नवीन ज्ञान याबरोबर जिज्ञासा, तंत्रज्ञानाचा वापर, धैर्य व एकाग्रता साधून संयमानं यश संपादन केलं पाहिजे, असा कानमंत्र त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. पारितोषिक वितरण कार्यक्रमामध्ये शैक्षणिक गुणवत्ता अग्रक्रम मिळवलेले विद्यार्थी, स्पोर्ट्समध्ये सांघिक, वैयक्तिक गुणसंपादन मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. बेस्ट अकॅडमिक्स म्हणून कुमारी अवंतिका जांभळे हिने बहुमान पटकावला, तर बेस्ट आउटगोईंग स्टुडंट्स IT विभागाचा कुमार साईनाथ मोहिते हा ठरला. कार्यक्रमामध्ये स्वागत अधिष्ठाता विद्यार्थी कल्याण प्राध्यापक पी. पी. पाटील यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार साईनाथ मोहिते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व डीन्स, विभाग प्रमुख व स्टाफ यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.